नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. काल रात्री उत्तर भारतात म्हणजे बिहारच्या सुलतानपूर गावात कावड यात्रेनिमित्त प्रचंड मोठा विजेचा शॉक लागून, तारांचा शॉक लागून आठ जणांचा, भाविकांचा मृत्यू झाला. हजारो व्होल्टेजचा हा शॉक होता आणि तारांना लागून बहुधा माईक किंवा काय आता त्याची चौकशी सुरू आहे. जागेवर अशा पद्धतीने भाविक माणसं मरणं आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये डीजेचा वापर करून अशा स्वरूपाच्या गोष्टी घडणं ही भारत सक्षम होणं, विकसित होणं आणि अशा स्वरूपाच्या घटना हा विरोधाभासी विकास आहे. धर्माच्या नावावर, महापुरुषांच्या जयंतींच्या नावावर डीजेसारख्या, लेझर शोसारख्या लेझरच्या गोष्टी वापरू नयेत यासाठी मी स्वतः माझ्या कॅटलिस्ट फाउंडेशनच्या वतीने मुंबई हायकोर्टात ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्यामार्फत गेल्या वर्षीच याचिका दाखल केली. ही पी आय एल आहे. हायकोर्टात वेगवेगळ्या केसेसची जे काही क्रमवारी आहे, प्रायोरिटी आहेत, त्यात वर्ष होत आलं तरी या केसचा नंबर आत्तापर्यंत लागलेला नाही. माझी अपेक्षा अशी होती की पुण्यातलं गणपती उत्सव असो, दहीहंडी असो, पैगंबर जयंती असो, आंबेडकर जयंती असो, या सगळ्या गोष्टींमध्ये या प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक तांत्रिक गोष्टी वापरून जे अवडंबर माजून जे महापुरुषांना मान्य नाही, देवी देवतांना कधी मान्य होणार नाही, ज्या भाविकांची मनात ज्यांची श्रद्धा आहे, अशा स्वरूपाच्या हिडीस, ओंगळवाण्या आणि घाणेरड्या गोष्टी सर्रास भारतात केल्या जात आहेत. पुण्यात सुशिक्षित, सुज्ञान, विचार करणाऱ्या लोकांचं शहर म्हणून मला असं वाटतं की जे प्रोजेक्ट केलं गेलं त्याच्या पूर्ण विरोधात पुणे शहरातले लोक आता काम करायला लागलेत. ह्यात जे हिडीस स्वरूपाच्या गोष्टी राजकीय नेते, सामाजिक क्षेत्रात काम करणारे काही अतिशय सुमार बुद्धीचे लोक आणि मंडळं चालवणाऱ्या अशा बुद्धी नसलेली काही लोक ज्या पद्धतीने काम करतात, जयंत्यांसाठी हजारो लाखो रुपयाची वर्गणी दुसऱ्या नंबरच्या म्हणजे दोन नंबरच्या मार्गाने जे कमवतात ते देत असतात. अशा पद्धतीने मुलांना बहकवून दारू प्यायला लावून जयंतीत नाचा, या गणपती उत्सवात नाचा, मग डीजेचं काय असेल तेवढा सर्रास वापर करा. हा इतका गंभीर प्रकार आहे. आपली परंपरा, संस्कृती काय आहे आणि आपण कुठल्या दिशेला चाललो आहे याचंच भान सर्व समाजाला सुटत चाललं आहे. माझ्यासारखे खूप बोटावर मोजण्यासारखे लोक या विषयावर पूर्ण ताकदीने उतरायचा प्रयत्न करतात, व्यवस्था पाहिजे ती मदत करत नाहीत, योग्य तो धडा घेऊन पुढच्या गोष्टी करत नाहीत. तेव्हा प्रशासनाला, सरकारला, राजकीय पक्षांना, सामाजिक कार्यकर्ते, नेत्यांना या गोष्टीतनं धडा घेऊन एकदाच काहीतरी सोक्षमोक्ष लावायला पाहिजे असतो. वारंवार अशी सुलतानपूरसारखी घटना घडली, मग आपण त्याची चर्चा करणार, मग डीजे किती वाईट आहे अशा स्वरूपाच्या गोष्टी करणार. मी दोन हजार चारमध्ये गणपती उत्सवात एक रिपोर्ट आला, त्याच्यावर लिहिलं की डीजे हे प्रकरण खूप घाणेरडं होणार आहे, खूप वाढणार आहे. दोन हजार चार ते आता दोन हजार चोवीस, वीस वर्षाचा कालावधी गेला. लिहून, पत्रकार म्हणून लिहूनही काही उपयोग झाला नाही याचा असा तो अर्थ निघतो. लोक शहाणे होत नाही, समजून घेत नाहीत. आधीच आम्ही हकारलेपणाने अलर्ट करायचा प्रयत्न करतो, लोकांना ते समजत नाही, प्रशासनाला समजत नाही. बथ्थड प्रशासन अशा पद्धतीने काम करतं. नियम असताना, सुप्रीम कोर्टाचे सर्व आदेश असताना की किती डेसिबलमध्ये किती वाजेपर्यंत वाजवावं, पोलीस पैसे घेऊन लोकांना मॅनेज होऊन राजकीय नेत्यांच्या धमक्यांना घाबरून शेळपटासारखे या गोष्टींना परवानग्या देतात. स्वतः पोलीस नालायक सार नालायकांसारखं नाचतात या गोष्टींमध्ये. इतकं घाणेरडं स्वरूप समाजाचं करून ठेवलं आहे. या यंत्रणांनी आत्ता तरी अक्कल वापरून आपल्या सगळ्या आत्ता ज्या सणवार सुरू होतील, दहीहंडी सुरू होईल, गणपती सुरू होईल, पैगंबर जयंती येईल, आंबेडकर जयंती येईल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हव्यात का आणि आपण कुठं घेऊन जाणार आहे याचा एक गांभीर्याने समाजाला विचार करायची गरज आहे. एक गृहस्थ, सिनियर गृहस्थ, सदाशिवपेठ डेक्कन भागात राहणारे, गणपतीच्या काळात डीजेचा मला इतका त्रास होतोय असं सांगत मी रिव्हॉल्वर काढून ह्या गणपतीच्या कार्यकर्त्यांवर, गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना गोळ्या घालणारे असं एका वृत्तपत्राच्या कार्यालयात जाऊन सांगतो. त्याची उद्विग्नता समजली पाहिजे. गरोदर महिला, लहान मुलं, परीक्षांचा अभ्यास करणारे लोक, वृद्ध लोक, आजारी माणसं, या सगळ्यांना ह्या भयानक गोष्टींचा खूप त्रास होतो. ससून रुग्णालयाच्या दारात डीजे वाजवला जातो, जे सगळ्यात मोठं रुग्णालय जिल्ह्यात. आपण ह्या कुठल्या दिशेला विचार करतो आणि काय करतो प्रॅक्टिकली याचा खूप गांभीर्याने विचार करायला पाहिजे. हायकोर्टात पी आय एल दाखल तर मी केली आहे, पण जोवर ती दाखल होऊन त्याच्यावर चर्चा होत नाही, सरकारला निर्देश जात नाहीत, तोवर काही होईल असं मला वाटत नाही. कारण डीजेच्या संदर्भात, साऊंड सिस्टीम वापरण्याच्या संदर्भात जे प्रस्थापित नियम आहेत आणि जे खरे नियम करायला पाहिजेत त्याच्यात खूप अंतर आहे. खरे नियम करणं ही खूप आवश्यक गोष्ट आहे आणि त्यासाठी सरकारचा इनिशिएटिव्ह लागतो. कोणीतरी यंत्रणा कोणीतरी सांगेल आणि करेल असं होत नाही. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात डिसेंबरमध्ये मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटलो. या गोष्टींवर बंदी घाला. मध्य प्रदेशाने काही ठिकाणी बंदी घातल्याची बातमी त्यांना सांगितली. ते नक्की मला विचार करू म्हटले. विधानमंडळात एक कोकणातले आमदार आहेत भास्कर जाधव त्यांचं नाव, त्यांनी डीजेचा विषय लक्षवेधी मांडण्यासाठी प्रयत्न केले. या सरकारने ती लक्षवेधी उडवून टाकली. ती पहिल्या क्रमांकाची लक्षवेधी येणं अपेक्षित आहे असं मला भास्कर जाधव आमदार त्यांनी सांगितलं. की अरे सुनील, ती पहिल्या क्रमांकावर येणार होती असं माझं बोलणं झालं. इतका महत्त्वाचा विषय, आपण त्या लोकांना हे सारख्या सारख्या गोष्टी किती वेळा चर्चा करायच्या, म्हणून आपण मांडून त्याचा काहीतरी सोक्षमोक्ष लावावा. दिसतं असं आहे की सरकारला धांगडधिंगा हवा आहे, लोकांनी मदमस्त होऊन नाचलं पाहिजे, सगळ्या बाकीच्या गोष्टी विसरल्या पाहिजेत, मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करायची नाही आहे, तेवढ्या पुरताचा काळ मोठ्या जल्लोषात करायचा, मोठ्या ताकदीने करायचा असले संदेश मंडळांना जातात, कार्यकर्त्यांना जातात. ज्यांच्याकडे गडगंज संपत्ती आहे, वेगवेगळ्या मार्गांनी जमिनीच्या भूमाफियांपासून सगळ्या गोष्टीत ज्यांच्याकडं गडगंज कॅशची ट्रान्झॅक्शन होते ते लोक मंडळांना उदर हस्ते मदत करतायत. जरूर करावी, पण विधायक कामासाठी केली पाहिजे. ती नाचगाण्यासाठी, दारू पिऊन हिंग धांगडधिंगा करण्यासाठी, महिलांना ज्याच्यामुळे त्रास होतो, वृद्धांना, लहान मुलांना त्रास होतो, अशा गोष्टी करण्यासाठी हे पैसे वापरले पाहिजेत का? हे एक्क्याऐंशी पॉईंट पाच कोटी लोक जे रेशनवर धान्य खातात आणि जगतात त्या देशाला लांछनास्पद आहे, लाज वाटली पाहिजे. असल्या परिस्थितीत आपण जातो, काही दिवसांसाठी जल्लोष करतो. मी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती डीजे विरहित करा म्हणून मोहीम महाराष्ट्रात घेतली. महाराष्ट्रातनं उत्तम प्रकारे त्याला लोकांनी प्रतिसाद दिला. पुण्यातल्याच गुंड प्रवृत्तीच्या काही एक दोन लोकांनी त्याचा विरोध केला, मला शिवीगाळ मारहाणीच्या धमक्या दिल्या, त्या सगळ्या रेकॉर्डवर आहेत. पोलिसांना मी भेटलो, आयुक्तांपासून जॉईंट सी पींना प्रेस कॉन्फरन्स घेतली. या नालायक माणसावर कारवाई होत नाही कारण पोलिसांचं त्यांना अशा लोकांना वरदहस्त असतं. याचा अर्थ असा आहे की मी डीजेच्या विरोधात पण लढलं पाहिजे आणि अशा नालायक प्रवृत्तीच्या विरोधात पण रस्त्यावर उतरून मारामाऱ्या करून लढलं पाहिजे, अशी पोलीस प्रशासनाची अपेक्षा दिसते. पोलीस गांभीर्याने घेत नाहीत हा माझा थेट आरोप आहे. कारण पोलिसांना हे जे काय वरून जे नेते सांगतात, भले ते राज्याचे प्रमुख असोत, उपप्रमुख असोत, मंत्री असोत, आमदार असोत, यांचं किती ऐकायचं हे पोलिसांनी ठरवलं पाहिजे. जॉईंट सी पी असताना कर्णिक साहेबांशी मी बोललो की तुमचेच पोलीस अधिकारी डीजेच्या समोर थांबू शकत नाहीत. काही लोक बेभानपणे नाचत असतात, त्यांना वेगवेगळी कारणं आहेत नाचण्याची. पोलीस बाजूला पन्नास पन्नास पोलीस डीजेच्या बाजूने चालत असतात. त्या डीजेच्या समोर जर काही कायदा सुव्यवस्थेची घटना झाली तर पोलिसांच्या देखरेखीखाली होणार, पण पोलीस त्यात इंटरव्हेन करू शकणार नाही, कारण त्यांना ते कळणारच नाही. दहा ते पंधरा पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, महिला पोलीस यांना गणपतीनंतर दवाखान्यात ॲडमिट करायला लागलं.
पोलिसांनाही हा फार मोठा प्रश्न आहे. पण मला प्रश्न पडलाय की प्रशासनाला, पोलिसांना, कलेक्टर, कमिशनर्स यांना ह्या गोष्टींचं भान कधी येणार? सर्वात जास्त शिकलेले, सर्वात हुशार असलेले I S I P S officer आपण म्हणतो, त्यांना या बेसिक सामाजिक धार्मिक गोष्टीत आपण कुठल्या गोष्टी वापरायच्या, काय नियंत्रण ठेवायचं, अतिशय उच्च विद्याविभूषित असलेल्या सुप्रीम कोर्ट, हायकोर्टच्या जजेसना हे कधी कळणार की आपण सुमोटो ॲक्शन घेतली पाहिजे. लोक रस्त्यावर तडफडून मारतात, आवाजाने बहिरे होतात, त्यांचे डोळे जातात आणि आपण त्याच्यावर बेभानपणे नाचायला कंटिन्यू परवानगी देतो. लाज वाटली पाहिजे या अशा स्वरूपाच्या प्रशासन व्यवस्थेला. कारवाई करायला लागेल, लोकांना सांगायला लागेल. आता लोकांनीच जवळपास उठाव करायची परिस्थिती आणली की काय या देशात, अशी परिस्थिती ह्या समाजव्यवस्थेत निर्माण झाली. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.